आता सोडवलेल्या तुमच्या पेपरमधील हे उदाहरण आहे. हा, हे अगदी सोपं आहे. कसं करायचं बघा जरासं. सगळ्यात महत्वाची सूचना, प्रश्न बघितल्यावर पहिला काय करायचं? काय करायचं?
नीट बोट ठेवून वाचायचं.
बोट ठेवून वाचायचं. कुठपर्यंत वाचायचं? मग चला जरासं वाचूया.
एका संख्येला बत्तीसने गुणण्याऐवजी तेवीसने गुणले तर
गुणाकार.
दोनशे सत्त्याण्णव ने कमी आला तर ती संख्या कोणती?
मग ह्याचं एक सूत्र आहे लक्षात ठेवायचं की तर ती संख्या कोणती, म्हणजे मूळ संख्या काढायचं आहे. कोणत्या संख्येला गुणले माहीतच नाही, हा, पण त्या संख्येला बत्तीसने गुणण्याऐवजी चुकून तेवीसने गुणलेलं आहे. हा, त्यामुळे उत्तर वेगळंच आलेलं आहे. त्यामुळं ती संख्या कोणती काढायचं आहे तर त्याचं सूत्र बघा, मूळ संख्या काय आहे बघा, हे लक्षात ठेवायचंय. मूळ संख्या बरोबर गुणाकारातील फरक किती आलेला आहे?
दोनशे
हा, मग ते बघा, गुणाकारातील फरक सूत्र बघा, गुणाकारातील फरक भागिले गुणकातील फरक. ज्या संख्येनं गुणतो त्याला गुणक म्हणतात, माहिती आहे की नाही? मग हे गुणक काय आहे? बत्तीस आणि तेवीस, म्हणजे ह्यांच्यातला फरक, गुणकातील फरक. हे केला की आपोआप काय येणार आहे? मूळ संख्या येणार आहे, गुणकातील फरक. हा, मग आता मला सांगा जरा, हा, गुणा, एक मिनिट, गुणाकारातील फरक किती आलेला आहे?
नऊचा फरक आहे, नऊचा फरक आहे. दोनशे सत्त्याण्णव.
दोनशे सत्त्याण्णव आलाय. मग दोनशे सत्त्याण्णव भागिले काय? गुणकातील फरक बत्तीस वजा तेवीस, नऊ.
नऊ. नऊ नऊ.
किती आला? नऊ आला. मग दोनशे सत्त्याण्णव भागिले नऊ केला की तुम्हाला ते उत्तर येणार आहे. आपण करून बघूया जरासं, आता इथं बसणार नाही, आपण इकडं करूया. हा हा, दोनशे सत्त्याण्णव भागिले नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, राहिले दोन, सात, नऊ त्रिक सत्तावीस.
हा, आता चालते.
किती आलं रे?
तेहतीस.
किती आलं पर्याय?
तेहतीस.
पर्याय क्रमांक
चार.
आलं. मग हे लक्षात आलं कसं करायचं? काय केलं, जो फरक कितीनं कमी आलं किंवा कितीनं जास्त आलं, हा जो फरक आहे हा फरक भागिले ह्या गुणकातील फरक काढायचा. बत्तीस वजा नऊ काय असेल ते. आणि त्याच्या उलट हा प्रश्न आहे बघा. आता असा एक प्रश्न असतो बघा, प्रश्न वाचूया आपण पहिल्यांदा. एका संख्येला
सातने भागले तर बाकी पाच उरते, पण ने भागले तर सात उरले. तर ती संख्या कोणती?
इथं पण तेच आहे बघा, भागाकारच आहे. पण इथं काय एक ह्या अशा गणिताचं एक वैशिष्ट्य काय असते माहितीये? भाजक आणि भागा बाकी असते की नाही, भाजक भाजक काय आहे सात आणि इथं भाजक काय आहे नऊ. ही भाजक आहे आणि बाकी ह्याची बाकी किती पाच आणि ह्यानं ह्याची बाकी किती सात. मग हे भाजक आणि बाकी जे आहे ह्यांच्यातला जो फरक आहे तो दोन्हीतला पण सारखाच असतोय. ह्याच्यातला फरक बघा किती आहे, सात आणि पाच मधला फरक दोन आणि नऊ आणि सात मधला फरक
दोन.
ह्या प्रश्नाचं हे वैशिष्ट्य आहे की भाजक आणि बाकी ह्याच्यातलं अंतर काय असतं, समानच असतं. त्यामुळं काय करायचं बघा इथं ह्याचं सूत्र काय आहे, दिलेल्या दिलेल्या भाजकांचा काय करायचं गुणाकार, दिलेल्या भाजकांचा गुणाकार आणि वजा काय करायचं बाकी, बाकी मधलं जे अंतर आहे की नाही त्यांचं, त्यांच्या बाकी मधलं जे अंतर आहे भाजक आणि बाकी मधलं, भाजक आणि बाकी मधलं जे अंतर आहे ते वजा करायचं. काय बघा सूत्र बघा काय याचं सूत्र, दिलेल्या भाजकांचा गुणाकार, भाजक भाज्य भागाकार बाकी, हा हा मग दिलेल्या भाजकांचा गुणाकार करायचा आणि वजा भाजक व बाकी मधलं अंतर, भाजक व बाकी मधील अंतर.
माहित आहे.
काय कळायला लागले काय?
हा, काय लागले?
हा, मग असं काढलं की लगेच येते. आता मला सांगा दिलेल्या भाजकांचा गुणाकार, भाजक कोणते कोणते आहेत ह्याच्यातले?
भाजक सात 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 नऊ नऊ त्रेसष्ट.
सात आणि नऊ, म्हणजेच काय सांगा, सात गुणिले नऊ दिलेल्या भाजकांचा गुणाकार वजा, वजा करायचंय.
त्रेसष्ट.
वजा काय करायचं, भाजक व बाकी मधील अंतर, भाजक व बाकी मधील अंतर किती आहे दोन, त्याच्यातलं पण अंतर किती आहे दोन, समानच असतंय.
दोन. दोन. दोन.
हे ह्या प्रश्नाचं वैशिष्ट्य आहे. वजा दोन करायचं. मग किती आलं सांगा, सात नव्वे त्रेसष्ट वजा दोन किती आलं एकसष्ट, म्हणजेच ती संख्या कोणती आली एकसष्ट.
एकसष्ट. एकसष्ट. एकसष्ट.
हा, मग हे सोपं आहे काय अवघड आहे? मग करत करून बघत बसायचं नाही, सगळे चारीचे चारी पर्याय तुम्ही घालून काय करता गणित करत बसता आणि त्याच्यामुळे चार गणित करावी लागतात तुम्हाला जर चौथा पर्याय असेल तर. आणि मग तुमचा वेळ किती जातो त्या जास्त जातोय आणि त्यामुळं हे लक्षात घ्यायचं. हे अवघड आहे, सोपं आहे.
नाही.
दिलेलं जे भा अंतर आहे काय ते फरक आहे, फरक भागिले ह्या दोन्ही मधलं गुणकातील फरक. लक्षात आलं? सोपं आहे हे.